Hello friends, education and sports या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. पवित्र पोर्टलवरती शिक्षक पदभरतीबाबत प्रसिद्धीपत्रक पुन्हा एकदा प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे आणि याबाबत उमेदवारांच्या शंका समाधानाचं सुद्धा उत्तर देण्यात आलेलं आहे. काय आहे नेमकं अपडेट सविस्तररित्या आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्या अगोदर education and sports या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल आणि अद्याप चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर शिक्षक पदभरतीविषयक असेच महत्त्वपूर्ण अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहूया, दिनांक एकतीस एक दोन हजार चोवीस रोजी रात्री उशिरा हे पदभरतीबाबत प्रसिद्धीपत्रक प्रसिद्ध करण्यात आलेलं होतं. त्याबाबत काय पहा, आजची कार्यवाही सद्यस्थितीत काय कार्यवाही झालेली आहे पहा. शिक्षक पदभरतीसाठी दिनांक एकवीस एक दोन हजार चोवीसपर्यंत पवित्र पोर्टलवरती नोंदणी करून आरक्षणविषयक माहिती नोंद केलेल्या व्यवस्थापनांना जाहिराती अंतिम करण्यास दिनांक चोवीस एक दोन हजार चोवीसपर्यंत मुदत देण्यात आली होती. त्यानंतर शासनाने दिनांक पंचवीस एक दोन हजार चोवीस रोजी जिल्हा परिषदेच्या सेमी इंग्रजीसाठी आवश्यक पदे भरण्याबाबत तसेच शासन निर्णय दिनांक तेरा दहा दोन हजार तेवीसनुसार साधन व्यक्तीसाठीची रिक्त पदे राखून ठेवण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे सदरच्या बदल सदरचा बदल करण्यास दिनांक तीस एक दोन हजार चोवीसपर्यंत कार्यवाही करण्याच्या सूचना मुख्य कार्यकारी अधिकारी यांना देण्यात आल्या होत्या. म्हणजेच प्रत्येक झेडपीचे जे सी ओ आहेत यांना या ठिकाणी या सूचना देण्यात आलेल्या होत्या. पण त्यानंतर काय घडलेलं आहे पहा, वरील दोन्ही प्रकारच्या माहितीची कार्यवाही पूर्ण करण्यासाठी आज दिनांक एकतीस एक दोन हजार चोवीस रोजी व्हिडिओ कॉन्फरन्सिंग घेऊन आढावा घेण्यात आला व त्यातील मुलाखतीसह पदभरतीच्या खाजगी संस्थांच्या जाहिरातीमध्ये दुरुस्त्या होत्या त्या देखील पूर्ण करण्याच्या सूचना देण्यात आल्या व जाहिरातीची त्यांच्या स्तरावरील कार्यवाही दिनांक दोन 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 हजार चोवीसपर्यंत पूर्ण करण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. म्हणजेच खाजगी संस्थांच्या ज्या जाहिराती होत्या या जाहिरातीमध्ये बदल होता, या बदल करण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहे. आता नेमका कोणता बदल होता याबाबत अपडेट मिळवण्याचा प्रयत्न केला असता असं समजण्यात आलं की ज्या खाजगी संस्थांच्या जाहिराती आहेत या जाहिरातीमध्ये समांतर आरक्षण बऱ्याच जाहिरातीमध्ये दिसून येण्यात दिसून आलेलं नाही. त्यामुळे समांतर आरक्षणासह व्यवस्थितरित्या काटेकोरपणे समांतर आरक्षणाची शासन निर्णयानुसार अंमलबजावणी करून त्यानुसार कार्यवाही करण्याची सूचना आता पुन्हा देण्यात आलेल्या देण्यात आलेल्या आहेत असं समजण्यात येत आहे. त्यामुळे आता त्या जाहिरातीमध्ये फक्त आरक्षणाच्या समांतर आरक्षणामध्ये किंवा इतर आरक्षणामध्ये बदल होऊ शकतो एवढंच, फक्त पदांची संख्या तीच राहणार आहे. मात्र आरक्षणात जो काही बदल आहे तो योग्य बदल या ठिकाणी सुनिश्चित करून पुन्हा जाहिरात अपलोड करण्यास सांगितलेलं आहे. आता याबाबत शंका समाधान काय आहे पहा, या ठिकाणी दिलेलं आहे शंका समाधान सुद्धा.
सेमी इंग्रजी डी एड इंग्रजी माध्यमातून घेण्याबाबत तरतूद आहे. त्याचप्रमाणे सहावी ते आठवी गटातील पदांसाठी व्यावसायिक अर्हता डी एडसह बी एड अर्हता धारण करणारे उमेदवार पात्र आहेत. म्हणजे सेमी इंग्रजीसाठी डी एड इंग्रजी माध्यमातून घेण्याबाबत तरतूद आहे. सेमी इंग्रजीसाठी जर उमेदवार पाहिजे असेल तर डी एड इंग्रजी माध्यमातूनच झालेलं असणं आवश्यक आहे. त्याचप्रमाणे सहावी ते आठवीसाठी गटातील पदांसाठी व्यावसायिक अर्हता डी एडसह बी एड अर्हता धारण करणारे उमेदवार पात्र आहे. जाहिराती अंतिम करण्याची कार्यवाही या आठवड्याच्या शेवटपर्यंत पूर्ण होणे अपेक्षित आहे. त्यानंतर सर्व अंतिम झालेल्या जाहिराती मुलाखतीशिवाय पदभरती व मुलाखतीसह पदभरती प्र या प्रकारात पाहावयास मिळतील. या आठवड्याच्या शेवटपर्यंत सर्व जाहिरातीची प्रक्रिया पूर्ण होईल आणि त्यानंतर उमेदवारांना या जाहिराती पाहायला मिळतील असं शंका समाधानमध्ये सांगण्यात आलं आहे. एकंदरीत काय तर या प्रसिद्धीपत्रकावरून आपल्या लक्षात येतं की खाजगी संस्थांच्या मुलाखतीसह पदभरतीच्या ज्या जाहिराती आहेत यामध्ये अंशतः जो बदल आहे हा बदल तात्काळ करण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. त्यानुसार प्रत्येक शिक्षण अधिकारी यांनी संबंधित संस्थेंना या ठिकाणी पत्राद्वारे कळवण्यात सुद्धा आलेलं आहे असं सुद्धा या ठिकाणी समजत आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक शेअर करा. काही शंका असल्यास कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.